तर स्वरांचे आपण सामान्य प्रकार बघितलेले आहेत की जे की तीन आहेत, ऱ्हस्व, दीर्घ आणि संयुक्त. आता आपण पाहणार आहोत की स्वरांच्या उच्चार स्थानानुसार स्वरांचे दोन प्रकार पडतात. कोणते कोणते? तर सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. त्यातील आता आपण पहिलं पाहणार आहोत की सजातीय स्वर म्हणजे नेमकं काय. की सजातीय स्वर काय आहे की एकाच उच्चार स्थानातून निघणारे स्वर, म्हणजेच ज्या स्वरांचा उच्चार करत असताना जे उच्चार स्थान आहे त्या जे तोंडामध्ये जो त्या वर्णाचं उच्चार स्थान आहे ते उच्चारस्थान बदलत नाही, सारखंच राहतं, समान राहतं, ते असते सजातीय स्वर. मग असे सजातीय स्वर कोणकोणते आहेत की बघा, जसं की उच्चार करत असताना ते काय असणार आहे, त्याचं उच्चारस्थान समान असणार आहे. ते मध्ये अ आ उच्चार करून बघा, जेव्हा तुम्ही उच्चार करता तेव्हा आपल्या तोंडाची पोकळीचं जे स्ट्रक्चर आहे ते बदलत नाही, जशास तसं तो पुढचा अ च्या नंतर आ चा उच्चार हा त्याच उच्चार स्थानातून निघतो. ओके, नेक्स्ट बघा, ई ई, उ उ, ए ऐ, ओ औ, हे असे सजातीय स्वर आहेत ज्यांचा की उच्चार स्थान हा काय आहे, समान आहे, सारखा आहे. दोन्ही वर्णांचा उच्चार करत असताना आपले जे तोंडातील स्ट्रक्चर आहे ते बदलत नाही, ते सारखं समान राहतं. मग हे जे स्ट्रक्चर आहे असे दोन ऱ्हस्व अ पासून दीर्घ बनतो आ, आणि ऱ्हस्व दोन ई पासून काय बनणार, दीर्घ ई. ऱ्हस्व दोन उ पासून काय बनणार, दीर्घ उ. ऱ्हस्व दोन ए पासून काय बनणार, दीर्घ ए. आणि ऱ्हस्व ओ पासून काय बनणार, दीर्घ औ. म्हणजे ह्या दीर्घ स्वराचं जे उच्चार स्थान आहे ते काय आहे नेमकं, हे ऱ्हस्व स्वरांपासूनच या दीर्घ स्वरांचं उच्चार हा तयार झालेला आहे. म्हणजेच असे स्वर आहेत जे की उच्चार करत असताना त्यांचं उच्चारस्थान काय आहे, समान आहे, सारखं आहे. आता पाहू विजातीय स्वर. विजातीय स्वर म्हणजे नेमकं काय की भिन्न उच्चार स्थानातून निघणारे स्वर. म्हणजे काय, ज्या स्वरांचा उच्चार म्हणजेच ज्या स्वरांचा उच्चार करत असताना ते जे उच्चार स्थान आहे, तोंडामधील जे उच्चार स्थान आहे ते भिन्न भिन्न असणार आहे, वेगवेगळं असणार आहे, ते समान नसणार आहे. ओके, म्हणजे असे स्वर ज्यांचा उच्चार काय असणार आहे, त्यांचं उच्चार स्थान काय असणार आहे, वेगवेगळं असणार आहे, समान नसणार आहे. ओके, ते आहेत विजातीय स्वर. म्हणजेच ज्यांची जात ही काय आहे, समान नाही आहे उच्चार करत असताना. ओके, मग कोणकोणते आहेत बघा, फॉर एक्झाम्पल अ ई. अ चा उच्चार करत असताना जिभेचा कोणत्या भागाचा वापर केला जातो, तर ई चा उच्चार करत असताना जिभेच्या कोणत्या भागाचा वापर केला जातो, बघा, अचा उच्चार करत असताना जिभेचा मध्य भागाचा वापर केला जातो, तुम्ही करून पहा. आणि ईचा जेव्हा उच्चार करतो तेव्हा जिभेचा कोणता अग्रभागाचा उच्चार केला जातो. जेव्हा अचा उच्चार हा मध्यापासून आपल्या मध्य जिभेचा जो मध्यभाग आहे त्या ठिकाणी अचा उच्चार होत असतो, पण ऊचा उच्चार होत असताना जिभेचा कोणत्या भागाचा उच्चार, जिभेच्या पश्च म्हणजे मागच्या बाजूवर ऊचा उच्चार होत असतो. ओके, हे तुम्हाला अजून डीपली याची पूर्ण माहिती, अग्र पश्च, अग्र मध्य आणि पश्च याची डीपली माहिती मिळेल तुम्हाला स्वरांच्या इतर प्रकारांमध्ये. आत्ता फक्त एवढं लक्षात घ्या की ज्या वर्णांचा उच्चार करत असताना काय होत असतो, त्यांचे उच्चार स्थान हे काय असतात, वेगवेगळे असतात, समान नसतात, त्यांना विजातीय स्वर असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल बघा, आ, उ, उ, ऐ, अ, री, ई, ऐ. बघा, जेव्हा या वर्णाचा उच्चार केला त्यानंतर या वर्णाचा उच्चार केला तर तो काय झालं, त्या वर्णाचा उच्चार करत असताना जे आपल्या तोंडातील जे स्थान आहे उच्चार करते वेळी ते काय आहे, बदलत आहे, त्यामुळे त्याला विजातीय स्वर म्हणतात. जे की काय होत असतं, भिन्न उच्चार स्थानातून निघतं, म्हणून त्याला विजातीय स्वर असे म्हणतात. I hope तुम्हाला या दोन कन्सेप्ट समजले असतील की स्वरांचं जे उच्चार स्थान आहे त्या उच्चार स्थानावरून दोन प्रकार पडतात, जे की सजातीय स्वर आणि दुसरा आहे विजातीय स्वर. I hope तुम्हाला हे समजलं असेल. यामध्ये जर काही डाऊट असेल तर तो नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मराठी व्याकरण पण नवनवीन व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.